इथं काय येऊन थांबली का अशी?
मला आहे ना, मला माझ्या घरी जायचंय.
का बरं?
वैताग आला आता मला, मी पूर्णपणे कंटाळून गेले तुम्हाला, खरं ती सांगते.
बरं आता कंटाळायला असं काय झालं?
माणसा माणसाची आहे ना सहनशक्ती किती असते ना, मी तर कवर सहन करू आयुष्यभर हे असंच आहे का?
काय आयुष्यभर काय म्हणजे
नाही ना, आयुष्यभर हीच आहे का रडगाणं?
काय रडगाणं काय पाहिजे तुला म्हणजे आता?
आ कुठं काय पाहिजे मला? फक्त मला माझ्या घरी सोडा, बस झालं आता. हे असलं दहा वेळा तुम्हाला सांगायचं, भांडण करायचं, स्वतः रडायचं, त्यात काय अर्थच नाही.
बरं काय झालं ती तर सांग की मला, कशामुळे तू चालली आहे काय?
हम्म तुम्हाला काय वाटतं का?
काय काय वाटायला पाहिजे? हां
नाही नाही, तुम्हाला काय वाटतं का?
काय
कामं पण मीच करायची, परत त्या आरूला पण घेऊन मीच बसायचं. हा अहो जरा तर तुम्हाला घेऊ घेऊ वाटतं का? जरा घेतलं की लगेच तो स्वतःची चिडचिड सुरू होती का? तर ती मोबाईल मध्ये बघायला भेटत नाही ना तिला घेतलं की.
आता तुला माहिती करत सांगू का?
मग हा बोला.
आपल्याला जी पैसा भेटतंय का ती मोबाईलवरूनच भेटतंय, मग त्या गोष्टी मला बघितल्याच पाहिजे ती.
हम्म. मग मग पोरीकडे बघायचं नाही का?
काय तुला माहिती कर तुझ्या तू कशासाठी अजून थांब थांब, दिवसातली पुरगी दहा तास तर माझ्यापाशी असते.
मग मी कशासाठी, तर मी काय काय करायचं है ना?
हां
हम्म. रात्रंदिवस तुमच्याकडेच असती म्हणा की.
आता काय करायला लागली, तोंड खावायला लागली.
होय मग त्या
हां तुला सगळ्या गोष्टीचंही हिवायला लागलं काय? मग आधीच लग्न करताना हे तुला कळलं नाही का?
तुम्हाला पण कळलं नाही का लग्न करताना?
काय बाईचं कर्तव्यच आहे आपल्या पोरांना सांभाळायचं, अजून आपल्या नवऱ्याला काय कमी लागतंय कमी जास्त ही काय तुझ्यासाठी एक मोलकरीण आणून ठेवत नाही मी घरात.
हम्म? होय हा आणि होय, मोलकरणी आणून ठेवत नाही
नाही नाही तीच आता राहिलंय. आता एक काम करतो, मोलकरणी आणून ठेवतो की त्यासाठी धुणं भांड्यासाठी एक बाय.
म्हणून बायकोलाच मोलकरणी करून ठेवताय काय?
नाही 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 तीच म्हणतोय तुला, धुणं भांड्यासाठी एक बाय आणतो, कपडे धुवायसाठी एक बाय आणतो, अजून तिला सांभाळायला एक बाय आणतो.
हम्म. अहो तेवढं करायची गरज नाही, फक्त जरा वेळ तिला घेऊन जरी बसले ना तरी होतंय.
अगं किती घेऊन बसलोय, किती घेऊन बसलोय.
हा किती घेऊन बसले लगेच निघता की. अहो भांडे घासता घासता थांबा बरं का, एवढी चार भांडी राहिलेत घासू द्या मग जावा. मला अक्षरशः मला हे असं बोलावं लागतं तुम्हाला. हा होय,
होय मग म्हणजे मी कुठं जायचं नाही, हे करायचं नाही.
कुठं जायचं नाही, कशाला जायचं ना, आपल्याला जी भेटतं घरातच भेटतं ना.
हां
हा मग बाहेर कशाला जायचं?
बाहेर कशाला जायचं म्हणजे?
नाहीच जायचं बाहेर, नाही जायचं बाहेर.
काय नाही जायचं बाहेर? अगं तुला कळ नाही का आधी लग्न करायच्या आधी कळ नाही का?
काय कळलं नाही आधी? आधी असं नव्हतंच, आधी असं नव्हतं ना.
आधी मी चोवीस तास घरात नव्हतो, आधी मी कामाला जायचो.
अहो चोवीस तास होय, पण घरात तर टिकून राहायचे ना.
हां कष्ट करून ही कष्ट करून आहे ना नाही ही दिवस आली ती.
मग तीच म्हणते
आणि मुलकाचे कष्ट केले तुम्ही, असं नाही की. हां
हा मग केलंय ना कष्ट, मग ती नका बोलून दाखवू.
हां ती सांगतोय
मग काय आता बायको आली म्हणून ऍडजस्ट करायला बस रितूच आहे सगळ्या गोष्टीत.
ॲडजस्ट काय मग मी काय बायांचे काम करू काय
हा तुम्हाला कुठल्या बायांचे कामं लावलेत मी?
मग?
कुठली एक काम तुम्हाला बायाचं लावलं?
मग तीच म्हणतोय आता काय करू? हां तुझी अपेक्षा काय आहे? कुठली काम करायची तुझी?
माझी अपेक्षा, माझी फक्त अपेक्षा,
हां तुला घरातली कामं होत नाहीत ना? होत नाहीत का तुला घरातली कामं?
मला घरातली कामं होत नाही, मग कोण करतं येऊन?
मग तुला किती वेळ मग चिडचिड का होती कुठल्या पण गोष्टीची?
चिडचिड का होती माहिती का? काम करायचं असं जर बसलं, ए घेला असं कोण बोलतं? अहो, दोन मिनिटं तुम्हाला पण असं वाटत नाही की बाबा आता ही आत्ताच काम करून थकून आले, एक पाच मिनिटं तरी हिला.
हां, ती पोरगी राहत नाही तुझ्याशिवाय.
हा
तू तिला समोर दिसल्यावर ती येते तुझ्याकडे. ती तिची चुकी आहे का का माझी चुकी?
मग तीच म्हणते, तिची चुकी नाही, तुम्हाला कळायला पाहिजे ना की बाबा आता ही, तुम्हाला पण जरा कळायला पाहिजे ना की आपण ही आई आहे ना, आई आहे ना म्हणून मीच तिला, एक मिनिट, आई आहे ना तर म्हणून मीच सांभाळते तिला.
अगं तू तिची आई आहे. असं जरा हे करू नको नाही, जन्म दिलेली आई आहे तू तिची. मग या असं बोलून दाखवत जाऊ नको इथं.
हम्म. का आता जीव आहे मला पण, का मी काय माणूस न- नाही, मी जनावर आहे का?
जरा काम करून आली की लगी तिला वाटतं माझ्या आईकडे जावं म्हणून.
अ, स्वतःला किती स्वतःला किती चिडचिड होती.
अजून ती काय, एक मिनटं, ती काय तुला मागते असं फक्त घेऊन बस म्हणते ना?
हम्म. हा घेऊन बस म्हणत नाही, तिच्या माग माग मला पळावं लागतं.
काय त्रास देते काय?
कसं असतं माहितीये का, जी करतं ना त्याचं कधीच दिसून येत नाही.
मी पण करतोय ना, मी पण करतोय की मी पण तिच्या मागं मागं पळतोय.
हा ही ही दुनियाची रीतच आहे, ही दुनियाची रीतच आहे, जी करतं ना त्याचं कधीच दिसत नाही.
झालं, आलं डोळ्यात पाणी, रडलं की झालं, संपलं सगळं, झालं नीट.
हा का आता खोटं त- खोटं ठरवता ना म्हणून रडू येतं.
कोण खोटं ठरवलं तुला?
तुम्ही ठरवता खोटं. किती मी काय केलं ना, एक मिनिट, किती मी काय केलं ना तर तुम्हाला दिसूच येत नाही, दिसूच कधीच येत नाही.
अगं सगळ्यात खोटा तर तू ये. दिसू येत नाही आम्हाला. होय.
आतापर्यंत तर कधीच आलं नाही, कधीच म्हटलं नाही की बाबा खरं तू इतकं करती, असं तोंडातून कधीच शब्द येत नाही तुमच्या.
अगं तू करती ना, अहो तुला सकाळी लवकर उठलं, एक मिनटं,
उठतेच लवकर, लवकर उठते, स्वतःच दहा वाजता उठता, हा अकरा वाजता बारा वाजता ऊन पडल्यावर मला कपडे धुवावे लागतात.
तू किती वाजता उठते? तू किती वाजता उठते?
मी किती वाजता उठते?
पहाटे पाचला उठते.
पहाटे पाचला उठून मी काय करू? तुम्ही कामाला जाता, तुम्ही कामाला जाऊ की पहाटे पाचला उठतो?
मग तीच म्हण, ते माझं कामाचं नको बोलू.
हा मग काय करू पहाटे पाच वाजता उठून?
कामाला गेलो ना तर ही होईल तुझं पूर्ण. काय दिवस आलेत ना चांगले, जरा चांगल्या दिवसाचं ही ठेव.
अहो तुम्ही पण ठेवा.
हां, कामाला गेलो ना मग कळ काय असतं काय नाही ते.
कसं असतंय ना दोघांनी हम्म. कामाला गेला ना तुम्हाला कळन की आपण घरी असतो ना, ही कामं ती कामं आपण केली असती ना तर बरं झालं असतं.
हम्म? मग तीच आता उद्यापासून काय करतो माहिती आहे, जातो माझी गाडी घेऊन, बघतो आता भाड्याला भाडी मारतो त्या गाडीवर.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म?
तेवढं काय म्हटलं की तेवढं लगेच येते बोलायला.
नाही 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 तेवढं येते. उद्यापासून बघू तू कसं काय करतील कसं नाही काय करत. बरोबर. मी कुठं असं बाहेर गेलो की तवा तुला नाही का होत म्हणजे काय त्रास बीस?
काय होत नाही म्हणजे अहो ते
म्हणजे मी घरात मी तुझ्या डोळ्यासमोर दिसलो तवा तुला त्रास होतो काय? हा
<laughs>
सांग की. म्हणजे असं मी बाहेर गेलो त्या टायमाला तर तुला कुठल्या गोष्टीचा त्रास नाही झाला?
विषय काय होता सांगू का आता? आता हे खरं सांगू का? काय करतं माहिती का, बेडवर मस्तपैकी बसून राहायची, ती मालिका लावायची टीव्हीवर. हा रितू ही दे ग, रितू ती ग, ए पाणी आण ग. हा ही एक आणत नाही, बघितलं का?
पाणी आण कधी आणलं तुम्हाला पाणी?
इथंच खोटं ठरवतं ना म्हणून राग येतो है ना.
अगं माझी मी उठून पाणी पितोय माझ्या हातानं. काय मला काय माझ्या हात नाहीत काय?
होय अहो सगळ्या गोष्टी तर जागचं जाग द्यावं लागतं.
हां,
टॉवेल कुठे आहे? टॉवेल काय ते खुर्चीवर पडून राहिला तरी पण दिसत नाही.
तू काय मला आणून देत नाही काय?
हम्म.
टावेल ती तुम्हाला माझी मी स्वतः घेऊन जातोय.
उद्यापासून आहे ना स्वतःच स्वतःच करायचं. आता मला जर सांगितलं आणि माझ्यासोबत भांडण केली ना आता बघाच.
तुझ्यासोबत कोण भांडणच करत नाही.
हा आता बघाच, एक मिनिट,
भांडण करायला ऐक की, ऐक की भांडण करायला तुलाच मला आता पश्चाताप व्हायला लागलाय.
मला पण लय पश्चाताप व्हायला लागलाय, खरं ती सांगते.
हम्म.
हम्म. मी लग आयुष्यामध्ये आयुष्यभर लग्न नसतं केलं ना ती लय भारी झालं असतं.
अगं ते तुला सवयच आहे त्याची.
हम्म.
म्हणजे कसं माहिती आहे का, तुला स्वतःपुरतं करायचं.
हम्म. मला स्वतःपुरतं.
मला आधी कळ नाही की असल्या पुरीसोबत का लग्न केलं
हम्म. मग कशालाच केलं ना, कशालाच केलं मग आता चुकी सुधरा, चुकी सुधरू आता मग.
आधी समजलं नाही मला. आता एकली करू झालंय ना, कसं सुधी चुकी सुधरवायची.
हा, स्वतःपुरतं मी कधीच करत नाही, एवढं लक्षात ठेवा.
हां तीच बघितलं, इतक्या दिवस राहिलो ना तुझ्यासोबत, ती मला माहिती चांगलं.
हम्म. काय बघितलं? हा, काय बघितलं? कुठली एक गोष्ट सांगून दाखवा की, कुठली एक गोष्ट सांगून दाखवा की.
हम्म? सांगितलं ना सगळं निघाल बाहेर, उगा जाऊ दे.
हा, का आठवा ना आता, आठवा ना आता.
हम्म? का आठवण आता?
हा, अहो जेवायला बसलं ना तर ए पाणी पण घेऊन ये, तेवढं पाणी तर घेऊन येता येते का आपल्याला?
पाणी भरून कोण ठेवतं?
हा, कोण भरून ठेवतं?
मीच ठेवतो.
तुम्ही भरून ठेवता?
मग
एक दिवस पाणी भरून ठेवणार आणि मी नुसतं थोडं पाणी प्यायला गेलं, हा घेणार पाणी. हा, का तरी एक दिवस भरून ठेवली ना बाटली, आणि रोज मी ठेवते त्याला काय नाही, मोकळी करून ठेवायची.
नाहीच की मग.
आता पण फ- बघा फ्रीजच्या बाहेरच बाटली पडून असेल.
एक मिनिट तुला सांगू, पाणी पिली तू.
हम्म. मीच पिली, जेवण तुम्ही केलंच नाही.
हां जेवण थांब थांब थांब.
अरे देवा, तुम्ही तर जेवण केलंच नाही.
जेवण जेवण माझं कधी झालं?
हं, कधी झालं?
तुझ्या अगोदर माझं जेवण झालं आणि नंतर
आपण सोबतच बसलो होतो. आणि एक मिनिट, जेवण जरी अगोदर झालं, जेवण करता करता मी किती वेळ उठले? पाण्याची बाटली कोणाला आणायला लावली? चला आताच सांगा.
हां तुलाच आणायला लावली.
हा मग मग अहो निदान आपल्याच्यानं पाणी तर घेणं होतं का?
मग काय मग
आणि आपण दुसऱ्याला बोलतो की स्वतःपुरतंच स्वतः करते.
नाही. आज स्वयंपाक केला तू?
आ, स्वयंपाक केला का तू?
सांग की.
अन काय खाल्लं मग तुम्ही?
हं?
काय खाल्लं तुम्ही?
बाहेर पावभाजी कोणी आणली होती?
ती माझ्यासाठी आणली होती. तुम्हाला पनीरची भाजी दिली नाही?
मग मी तीच होते.
चपात्या कोणी बाहेरची शेजारची न करून दिल्या चपात्या?
परीची परीची भाजी कशी होती?
आ? <laughs>
बोल घ्या, तुझ्या चुका सांग घ्या आता, सांग की. दोन चपात्या केल्या.
तुम्हाला एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला पाहिजे चवीचं डाळ भात लावला, डाळ भात नको, काय काय भाजी केल्या, भाज्या ना कशासाठी करतो?
एक मिनिट. अगं माणूस बायको कशासाठी करतो?
हा, कशासाठी करतो?
मग एक हं?
बायको पण लग्न कशासाठी करते? कशासाठी करते?
आपल्या नवऱ्याला सुखी ठेवायसाठी.
नुसतं हा सुखी ठेवण्यासाठी.
हा, सांगितलं की आपल्या नवऱ्याला सुखी ठेवण्यासाठी करते.
<laughs> हा तुमचा फार मोठा गैरसमज आहे.
मग कशासाठी करते लग्न?
नाही नाही, फार मोठा गैरसमज आहे. हो का, समजून घ्या जरा बायकोला पण. बा नवऱ्याचं कर्तव्य असतं बायकोला समजून घेणं, बायकोला थोडीशी मदत करणं ही कर्तव्य बाय नवऱ्याचं असतं.
तो माझं ऐक की, नवऱ्याचं कर्तव्य काय माहिती आहे?
हम्म? स
घरात कुठली गोष्ट कमी पडू देणं नाही, ही कर्तव्य.
ती राहू द्या, ती राहू द्या.
तुला घरात कुठली गोष्ट कमी पडते का ती बोल.
हम्म.
हाय कमी कुठल्या गोष्टीची?
सुख नाही मला कमी कुठले.
आता सुखासाठी बरं थांब थांब थांब, सुखासाठी एक ऑप्शन देतो, एक ऑप्शन देतो.
एक मिनिट माझ्या आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, माझं झालेलं नाहीये.
हा
तुम्ही काय म्हणते, तुला घरात क- काय कुठल्या गोष्टीची कमी पडती का? आता मी माझं गिनू का? मला सुख भेटत नाही, मला वेळ मला भेटत एक मिनिट, मला वेळ भेटत नाही.
आता तुला सुख भेटासाठी मला दुसरं लग्न करावं लागेल. बोललो की मी,
माझं बोलून झालंच नाही ना, झालंच नाही माझं.
बोंबल की. हा बोंबल.
मला सुख, वेळ ह्या काही गोष्टी मला भेटत नाही. हे माणूस फक्त जेवणावर, एक मिनिट आता एक मिनिट, माणूस फक्त अन्न पाणी ह्याच सगळ्या गोष्टी लागत नाही.
तुझा वेळ किती वेळा फेकून दाखवू आता मी. हा, बरं बोल.
मा-
टी व्ही, मोबाईल, रील्स, अजून कुठल्या गोष्टी सांगू?
मी बघतच नाही रील्स, ही तुम्हाला पण चांगलं माहिती.
ती टी व्ही वारडायला लागली बघ.
हम्म, ती म्हणायला लागली लय मोठी आज भांडण होणार आहे.
आणि ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीचा पश्चाताप ह्या माणसाला होणार आहे का तर ह्या माणसानं माझं ले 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 नुकसान केले, ले ले मला आहे ना ले त्रास दिलाय.
कॅमेरा बंद झाल्यावर काय?
मी खरंच मला जगू का मरू ही वाटायला लागले.
मित्रांनो, सगळ्या बायकांचं असं असतंय बरं का.
सगळ्या बायकांचं असं का असतंय मित्रांनो माहिती का? नवरी चांगली नसतात म्हणून असं असतंय. नवरा आहे ना जर बायकोला नवऱ्यानं जर बायकोला समजून घेतलं ना लग्न झाल्यानंतर ना, एक मिनिट, लग्न झाल्यानंतर नाही ना पोरगी आहे ना आपल्या आई वडिलांना सगळ्यांना सोडून येत असती.
बायकोच चांगली नसती. नाही नाही बायकोंना लय अपे मग थांब की. मग आता
कोणाच्या भरोश्यावर येत असती? नवऱ्याच्या भरोश्यावर येत असते. आणि नवराच आहे ना ले म्हणजे काय ती सासरवास करायला घरची तर नकोच, नवराच ले झाला सासरवास करायला.
हा, नवऱ्याने आता होय का? बरं झालं का प्रवचन झालं का?
हम्म झालं
हम्म? आता बोलू का मी?
झालं बोला.
मग आता त्यासाठी आहे तुला सुख भेटायसाठी दुसरं लग्न करावं लागेल मला.
हम्म.
मग दोघी जण कामी कामं निम्मी निम्मी वाटून घ्या. एक जण हे काम करायचं, एक जण ती काम करायचं, मग होईल की सोपं सगळं.
मग लग्नाच्या अगोदर म्हणायला पाहिजे होतं ना रे तुम्ही दोन लग्न करणार आहे, मी कशाला केलं असतं तुमच्यासोबत लग्न?
दोन लग्न करायची वेळ कशामुळे यायला लागली ती मला आता सांग.
कशामुळे या लागली? हा माणूस असा म्हणतो का रितू राहू दे, एखादी गोष्ट नंतर करत जा.
सांग की. नाही नाही स्वतःची चुकी लपवून कशी घेते आता बरं.
मी कुठली गोष्ट लपवली?
बरं लग्न दुसरं करायची वेळ कुणामुळे यायला लागली?
कोणामुळे? माझ्यामुळे या लागली?
मग मग
हा माझ्यामुळे या लागली का तुम्हाला तेवढंच पाहिजे ना दुसरं लग्न करायला? हा बहाणे करा दुसरं लग्न, तुम्हाला खरंच कळतंय काय असतंय आणि काय नसतंय.
मग जर का जरा तू हां
कसं आहे ना सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करणारी बायको भेटली ना, जी ऍडजस्ट न करणार ना तर तसली बायको करा.
म्हणून ऐक की ॲडजस्ट करायला भेटली असती ना असं बोंबलली नसती.
अहो माणूस आहे शेवटी, कळलं का? त्या माणसाच्या आतमध्ये सहनशक्ती पण असती.
हं. सहनशक्ती नाही, सहनशक्ती.
हा मग हा सहनशक्ती सहनशक्ती पण असते.
सहनशक्ती असती.
तेवढ्या चुका काढायला येतात की, एक मिनिट, तेवढ्या चुका काढायला येतात की, पण समजून घेता येतं का?
तर मित्रांनो आता
नाही येत.
बरं झालं आता, संपला व्हिडिओ, बस झाला आता इथं.
हम्म हम्म आता कसं आहे ना सगळं उकरून निघायला लागल्यानंतर ना बाद झालं म्हणतात.
आता सांग. तर मित्रांनो, कोणाकोणाच्या घरामध्ये असं दररोजचं चालू असतं, कमेंट करून नक्की सांगा. म्हणतो पण
बघितलं का? म्हणतो पण तुम्ही म्हणा की. हा हा तर मित्रांनो ही आमची भांडण काय रोजचीच असतात.
मी म्हणलोय की अगं तू म्हण की.
तर असं कोण
नाही नाही सगळ्यांच्याच घरात असते अशी, पण कोणाची दिसतात कोणाची दिसत नाही. आपण सोशल मीडियावर टाकतोय म्हणून म्हणजे
तर कोणाकोणाच्या घरामध्ये असा कार्यक्रम होतो ती नक्कीच कमेंट करून आम्हाला सांगा. आमच्या घरात तर रोजच रडगाणं चालू असतं.
हम्म ह्याने काम नाही केलं, बायकोला फक्त ही पाहिजे, काय म्हणतात त्याला, एक नवऱ्याची चूक पाहिजे.
म्हणजे
मोबाईल जरा नवरा घेऊन बसला की बायकोला बघवत नाही.
अहो जरा नाही
हा चल चल घरात, लगे लागली इथं कालवा करायला.
जरा नाही किती उशीर मोबाईल घेऊन बसते मला सांगा की उद्यापासून रेकॉर्डिंगच करून ठेवते, तुमचं व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवते.
होय
कळायला पाहिजे की सगळ्यांना लोकांना पण. कसं आहे ना चूक तुम्हाला फक्त माझीच दाखवून द्या येते, स्वतःच काय आहे.
चल तिथं पोरगी वाट बघायला लागली.
<laughs>